नंदुरबारच्या जिल्हाधिकाऱ्यांची दोन्ही मुले गिरवणार अंगणवाडीत शिक्षणाचे धडे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांचा मोठा निर्णय. गरीब असो की श्रीमंत, सामान्य असो की नोकरदार असो, अलीकडे पालकांच्या मुलांच्या पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शिक्षणासाठी मोठा खर्च होत असतो. जिल्हा परिषद शाळाकडे पाठ फिरवीत पालकांची खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांना पसंती असते. सर्वत्र असे चित्र असताना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी त्यांच्या गोंडस जुळे मुलांना खेडेगावातील टोकरतलाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या अंगणवाडीत प्रवेश घेतला. सर्वपुढे आदर्श निर्माण केला आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी पालकांसमोर आदर्श ठेवला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी स्वतःच्या दोघे गोंडस जुळे मुलांना टोकरतलाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या अंगणवाडीत दाखल केले आहे. एककडे जिल्हा परिषद शासकीय अंगणवाडीमध्ये प्रवेश घेण्याचं टाळून पालक खाजगी इंग्लिश मीडियम शाळांमध्ये पाल्यांना शिक्षण देण्यासाठी आग्रह धरत असताना याला अपवाद ठरत नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी स्वतः मुलांना अंगणवाडीत घेऊन जात सोडले. जिल्हाधिकाऱ्यांचा मुलं गावातल्या अंगणवाडीत शिकायला येत असल्यानं या शाळेचा दर्जा चांगला असल्याचे सिद्ध होत आहे. जिल्हाधिकाऱ्यांची ही कृतीमुळे हा आदर्श सर्व जनतेसाठी, कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग यांच्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. ईश्वर मराठे, Sapta Nagari News, नंदुरबार.